एकही शेतकरी वंचित राहणार नाही. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची चौथी तारीख. होय, Pm kisan योजनेचा 17वा हप्ता मिळाल्यानंतर आता शेतकरी Pm kisan योजनेच्या 18व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. पण शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता अद्याप मिळाला नाही. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजनेतला एकही लाभार्थी वंचित राहणार नाही. पुढचा हप्ता वितरित करण्यापूर्वी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना पुन्हा पात्र यादीत सहभागी करून घेतलं जाईल, असं आश्वासन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विधानसभेमध्ये दिलेले आहे. याच्यामुळे Pm kisan योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यात जे अपात्र ठरले आहेत त्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. त्यांना यादीमध्ये सहभागी करून घेतलं जाईल आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा आणि Pm kisan योजनेचा हप्ता दिला जाईल. आता 17वा हप्ता 90 लाख शेतकऱ्यांच्या पात्र खात्यावरती Pm kisan योजनेचा जमा करण्यात आला होता. तेवढे शेतकरी आता चौथ्या हप्त्यासाठी म्हणजे 90 लाख शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता याच महिन्यात जुलैच्या शेवटच्या आठवड्यात जमा होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे तब्बल 90 लाख शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. चौथ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. आता तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचं बेनिफिट स्टेटस पाहायचं असेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीच्या वेबसाईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला बेनिफिट स्टेटस दाखवल. इथं तुमचा मोबाईल क्रमांक असेल तर मोबाईल क्रमांक टाका, रजिस्ट्रेशन नंबर असेल तर रजिस्ट्रेशन नंबर टाका. नंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावरती OTP येईल आणि OTP टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी स्टेटस दाखवल. तर अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.